जय शिवराय माननीय प्राण साहेबांना रक्षा प्रदेशांच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे मागील बरेच वर्षापासून कृष्णा पुलावरती सुसाईडचं प्रमाण वाढलेलं आहे सहज कोणी कोणीही असं उडी मारन अशा प्रकारची ती पुलाची अवस्था आहे मुळातच हा पूल बांधताना ह्या सगळ्याचा विचार करून संरक्षक जाळ्या तिथं बसवून यायला पावत्या ह्याच्यामध्ये पण कुठल्याही प्रकारचं तसं न करता पी ब्ल्यू डी एशाही विभाग असेल तिने त्या सगळ्या न विचार करता त्यांच्या ह्या निष्काळजीपणामुळं किंवा नालायकपणामुळं तिथून जी मागं जी सुसाईडची झालेली आहे त्याला जबाबदार ती लोक आहेत असं दिसून येत आहे याच्यामध्ये माननीय प्राणसाहेबांना आज एक नियुक्ती दिले दिलेलं आहे की तात्काळ त्या सगळ्या पुलावरती संरक्षण जाळ्या मी तत्प्रक्षक ते असतंय त्याप्रमाणे ते बसलं पाहिजे कोणाला ही सहज जाऊन तिथं उडी मारत आहे किंवा चढता आलं नाही पाहिजे अशा प्रकारची व्यवस्था तिथं केली पाहिजे जर तसं नसं होत असेल तर बारा आठला सकाळी अकरा वाजता आम्ही कृष्णा नदी पुलावावरती रास्ता आंदोलन करणार आहे रक्षक प्रतिष्ठान माननीय संस्थापक अध्यक्ष सुचिता दा दाम यांच्या नेतृत्वाखाली तिथं आम्ही रास्ता रोपो करणार आले असा एक इशारा आम्ही ह्या प्रशासनामध्ये याच्या तर इथून पुढच्या काळामध्ये आम्ही पोलीस डिपार्टमेंटस भेटलो भेटणार आहोत या सगळ्यांनी प्रांतसाहेबांनी अतिशय तत्परतेनं निवेदन स्वीकारून त्याची अंमलबजावणी करण्याकरता एक मेल व्हॉट्सअप किंवा ज्या ज्या मार्गे त्यांना पोचवेल किंवा डायरेक्ट फोनद्वारे त्यांना सांगण्यात आलेलं आहे की तात्काळ ह्या निवेदनाची दखल घेऊन तुम्ही कारवाई करावी अन्यथा रास्ता रोप आहे एवढं सांगतो जय शिवराय